श्रीनाथ भिमाले तयारी करतायत.
माझ्या मतदारसंघातले कामं सांगू का अजून आधी काय मांडली ते? मग आपण ते मतदारसंघामधले जर प्रश्न, माझ्या मतदारसंघात सर्वात आत्ता जे मोठे दोन प्रश्न होते, एक तर आपण पुराच्या पाण्यामुळे झालेली हानी आणि ती का झाली किंवा यावेळेस पाणी साचतंय त्याबद्दल काय, तो एक मोठा प्रश्न होता.
थांबून द्या, म्हणून द्या, कंप्लीट होऊ द्या.
आणि दुसरा SRA आहे आणि SRAच्या बाबतीमध्ये तुम्ही बघता तर माझ्या इथे खूप झोपडपट्टी आहे, 40% झोपडपट्टी आहे आणि आपण गेल्या 10 वर्षात SRAचा एकही प्रकल्प राबवू शकलो नाही. तर पहिला पथदर्शी प्रकल्प इंदिरा वसाहतमध्ये आपण महानगरपालिकेतर्फे सुरू करतोय आणि त्याची आपल्याला परवानगी दिली की असा पायलट प्रोजेक्ट आपण वेगळ्या धर्तीवर जाऊन राबवू शकतो, त्याची परवानगी आपल्याला मिळाली. आणि दुसरा जनता वसाहतचा जो प्रश्न आहे SRAचा, जिथे हिलटॉप हिलस्लोप आणि आपल्याला हेरिटेजमुळे जी हाईटची पण मर्यादा आहे आणि बांधकामाची पण मर्यादा आहे, तर त्या दोन्ही मर्यादा आपल्याला उठवून देतील असे आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. आपण 52 मीटर हाईटची तिथेही मागणी केलेली आहे. तर अशा पद्धतीने मतदारसंघातला आणि मार्केट यार्डचा जो प्रश्न आहे माझ्याकडे मोठा, जिथे अतिक्रमण, कचरा, मोठे मोठे ट्रक्सची वाहतूक जी दिवसभरामध्ये सुरू होती ती बंद करावी आणि नागरिकांना त्रास नाही होईल, आजपर्यंत कधी झाला नाही मार्केट यार्डचा त्रास, ह्याच्या पुढच्या काळात पण होऊ नये, जो मागच्या एका वर्षामध्ये नागरिक त्या संत्रस्त झालेत मार्केट यार्डमुळे, तो होऊ नये, या पद्धतीची एक लक्षवेधी मार्केट यार्डवर पण लागली.
ताई, श्रीनाथ भिमालेंनी तयारी केलेली आहे की मी लढणार आणि जिंकणार. त्यांचे सोशल मीडियावर व्हायरल देखील होत आहेत.
टॅगलाईन आहे त्यांची.
तर तुमची काय भूमिका असणार आहे? तुम्ही लढणार आहेत का आगामी निवडणूक?
मी लढणारच आहे, मी लढणार पण आहे, मी जिंकणार पण आहे. फक्त भिमालेंच्या बाबतीमध्ये त्यांना अधिकार आहेत, या लोकशाहीत प्रत्येकाला मागायचा अधिकार आहे, इच्छुक व्हायचा अधिकार आहे आणि पार्टी ठरवते काय करायचे तसं पार्टी ठरवते, ते त्यांना विचारा.
भिमालेने घाई केली असं नाही वाटत?
ते गेले काही दिवस तयारीला लागलेत आणि सातत्याने ते देवेंद्रजी संपर्कात आहेत, यालाच घेऊन ते देवेंद्रजींच्या संपर्कात आहे, असं वाटत नाही का तुम्हाला कुठेतरी प्रेशर टॅक्टिक्स
नाही, खूपच नाही, अगदी सोशल मीडिया दणकून चाललंय त्यांचं, जाहीरपणे सांगतात. हो, सातत्याने
नाही, त्यांच्या दृष्टीने ते जे काय प्रयत्न करायचे ते ते करत असतील,
केले जाते तुमच्या विरोधात?
आज एअरपोर्टला गेलते घ्यायला.
त्यामुळे त्याच्याविषयी मी काहीच बोलू शकत नाही. मला माझ्या दृष्टीने मला काय आहे ते मी ठरवते.
त्यांचा असा आरोप आहे तुमच्यावर की तुम्ही फक्त म्हणजे लोकांना भेटत नाहीत, आमदार आमचे आम्हाला भेटत नाहीत, मोठ्या गाड्यांमध्ये फिरतात, असे ते आरोप करतात.
नाही, कुठले तरी आरोप केल्याशिवाय तुम्ही स्वतः चांगला आहे असं म्हणू शकत नाही ना.
तुमच्याच पक्षातले आरोप.
तर पण माझी स्ट्रॅटेजी अशी आहे की मी आज तागायत कधी विरोधकावर पण आरोप नाही केले. मी माझं माझं काम करते आणि माझे मतदारांना माहिती आहे मी काय करते, ते मला निवडून देतात.
ताई, खरं तर तुम्हाला मंत्रिपद मिळणं अपेक्षित होतं.
तुम्ही इतके वर्ष जे तुम्ही
हे तिसऱ्या टर्म, तुमची तिसरी टर्म आहे, ते राहिलं बाजूला, आता नवीनच उमेदवार उभे केले जातात, काय चाललंय का?
हे मला तर असं वाटतं की म्हणजे जे काही आपल्या योग्यता असेल आणि नशीब असेल त्याप्रमाणे जेव्हा ते मिळायचं तेव्हा ते मिळेल. तर त्याच्यासाठी मी काम तर करणं सोडलेलं नाही, मी माझं काम करत राहील.
मंत्रिमंडळ विस्ताराचं काय म्हणजे आहे आता शक्यता वाटते, कारण आता 2 महिने फक्त बाकी राहिले,
हे आमचं नेते सांगू शकतील, त्याचं मी काय
इच्छुक आहात तुम्ही?
कारण तुमचं नाव सातत्याने चर्चेत असतं आणि या
सांगू नाही शकत.
प्रत्येक वेळी ते पंकजाताई
सगळ्या नाव येतो आणि
मला असं वाटतं माझं नाव चर्चेत येणं हेच माझ्यासाठी मंत्रिपद आहे.
सारखं झालं. म्हणजे आता हे नेहमी चर्चेत येतं, संधी मिळत नाही. पंकजाताईला आता संधी मिळेल, तशी तुम्हाला तुमच्यावरचा अन्याय दूर होणार की नाही?
तेच म्हणलं की चर्चेत येणं हे सुद्धा माझ्या दृष्टीने मंत्रिपद मिळाल्यासारखं आहे.
मॅडम, एकनिष्ठ
<laughs>
दुसरीकडे
कार्यकर्त्याचं खच्चीकरण होत नाही असं वाटत नाही तुम्हाला पक्षामध्ये?
नाही, मला तरी असं वाटत नाही, कारण आपण जे परसेप्शन निर्माण करू तेच असतं ना. तर मला असं वाटत नाही. मी माझ्या दृष्टीने एक सक्षम हे कार्यकर्ती आहे भाजपची आणि काम करते.
21 तारखेला तुमचं कार्यकारिणी आहे, अमित शहा पुण्यात येत आहेत आणि पूर्ण भाजपचे सगळे नेते आज पुण्या 21 तारखेला पुण्यात येतात.
इथं पुण्यात अधिवेशन आहे.
काय नेमकं हे अधिवेशन असणार, काय विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हे अधिवेशन आहे?
आमचं हे पूर्ण प्रदेश कार्यकारिणी असते, जी दरवेळेस असते ती ह्यावेळेस पुण्याला करण्याचा मान मिळाला आहे, एक तर पहिली गोष्ट. आणि आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने सुद्धा एक पूर्वतयारी म्हणून पण या अधिवेशनाकडे बघितलं जाईल. स्वतः अमितभाई शहा आणि आपले महाराष्ट्राचे प्रभारी भूपेंद्रजी यादव या अधिवेशनामध्ये मार्गदर्शन करतील. तर त्यामुळे आमच्या दृष्टीने तर ही पक्षाच्या दृष्टीने पर्वणी आहे.